जय महाराष्ट्र मंडळी, राज्यातून एक महत्त्वपूर्ण बातमी येत आहे. भाजपाच्या बिहारच्या मोठ्या विजयानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. एकनाथ शिंदेंची गरज नाही, आता भाजपाला कुबड्या नको असं अमित शहांनी वक्तव्य केल्यानंतर केंद्रातील भाजपा आणि महाराष्ट्रातील भाजपा लागली कामाला. अजितदादा शिंदे यांचा राजकीय गेम होणार. भाजपाने कशी खेळी केली? उदय सामंत यांच्याबरोबर किती आमदार असणार? नेमकं काय झालंय? राज्यात नवीन उपमुख्यमंत्री कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरं या महत्त्वाच्या ताज्या बातम्यांमध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर कट्टर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच शिवसेना यू बी टी किंवा ठाकरे समर्थक लिहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. राज्याच्या सत्तेचे समीकरण गेल्या दोन वर्षात बदललेले आहे, तसेच ते पूर्ण ढासळलं, उलटलं आणि पुन्हा एकदा राजकीय भूकंप तयार झाला आहे. आणि या राजकीय भूकंपाचा सर्वात मोठा केंद्रबिंदू राज्याचे उद्योगमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे जवळचे मंत्री उदय सामंत असतील अशी शक्यता आहे आणि याच चर्चांनी वातावरण पेटलेलं आहे. शिंदे गटातील अनेक आमदार गेल्या अनेक वर्षापासून नाराज आहेत. त्यामध्ये संजय शिरसाट यांच्यापासून भरत गोगावले सुद्धा नाराज आहेत. त्यांना कमी दर्जाचं खातं मिळालं. तसेच संजय शिरसाट यांच्या ज्या काही खात्याला आहे त्यामध्ये निधी मिळत नाही म्हणून त्यांनी अनेक वेळा तक्रार केली, परंतु त्याचा काहीच फायदा झाला नाही. असे अनेक आमदार आहेत की जे मंत्री आहेत परंतु त्यांना निधी मिळत नाही, मग मंत्रिपदाचा काय उपयोग, अशी जोरदार चर्चा करत आहेत. आणि त्याचंच फलित म्हणून अनेक आमदारांचा एक महत्त्वाचा गट आता नेमकं काय करणार, या शांततेच्या आड राजकारणातलं कसं मोठं वादळ आहे ते आपण बघणार आहोत. राजकारणात शांतता म्हणजे मोठ्या हालचालींची पूर्वसूचना असते असं अनेकदा पाहिलं आहे. त्यामध्येच दोन दिवसापूर्वी तानाजी सावंत माजी आरोग्यमंत्रींनी एक महत्त्वाचं वाक्य वापरलं आणि सांगितलं की दोन हजार बावीसमध्ये दोन शिवसेना झाल्या, सत्ता बदल झाला, उद्धव ठाकरेंची खुर्ची शिंदेंना मिळाली. जे दोन हजार बावीसमध्ये झालं ते आत्ता यावेळीसुद्धा होऊ शकतं आणि सत्तेची गणितं पलटू शकतात. यांच्या या वक्तव्याने राज्यात राजकीय समीकरणं बदलतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. कारण तानाजी सावंत यांनी जे काही दोन वर्षा तीन वर्षापूर्वी राजकारण बघितलं त्यामध्ये त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा होता आणि त्यांनी दीडशे बैठकासुद्धा सत्ता बदलासाठी घेतल्या होत्या, परंतु तरीही त्यांना मंत्रिपद शिंदेंनी दिलं नाही, कारण ते फक्त पंधराशे मतांनी जिंकले होते. त्यांचंच आता हे जुनं नाही, पण दोन दिवसापूर्वीचं जे महत्त्वाचं वाक्य म्हणजे राज्यात सत्ताबदल होण्याची हालचाल दिसत आहे. त्यामुळे जे काही राजकारण सध्या पेटणार आहे त्यामध्ये तानाजी सावंत यांनीसुद्धा काही महत्त्वाचा रोल केला आहे का याची जोरदार चर्चा धाराशिव जिल्ह्यात आहे. त्यामध्येच एकीकडे शिंदे गटाच्या बैठका निवडणुकांसाठी चालू आहेत, अनेक कार्यक्रम आहेत, निर्णय प्रक्रियेत सु उदय सामंत यांची उपस्थिती कमी होत असल्याचं चित्र दिसत आहे. तर दुसरीकडे भाजपाच्या काही वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांच्या खास गाठीभेटीसुद्धा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे आता शिंदेंचं जे काही राजकारण आहे ते भाजपाने कमी करायला घेतलं आहे का? कारण उदय सामंत यांना जी काही ताकद लागेल ती भाजपा देऊ शकतं. उद्धव ठाकरेंची खुर्ची घालवण्यासाठी भाजपाने एकनाथ शिंदेंना उभं केलं आणि सगळे चाळीस ते पंचेचाळीस आमदार त्यांच्यासोबत गेले, अनेक खासदार गेले. यामागे शिंदेंचं नाही तर भाजपाचीच ही खेळी होती आणि दिल्लीवरून जसे आदेश येत होते तसे गुवाहाटीला जात होते. त्यामुळे जो सत्ताबदल झाला आणि आता शिंदेंनाच जे काही या राजकारणाचं त्यांनी केलं होतं त्याचं फळ त्यांना भेटायला सुरू झालं आहे का अशी जोरदार चर्चा आहे. कारण गेल्या काही दिवसापासून उदय सामंत आणि भाजपामध्ये चांगलं समीकरण रंगलेलं दिसत आहे. तसेच शिंदे आणि फडणवीस यांच्यातील शीतयुद्ध सुरा सुरू झालं आहे. त्यामुळे आता भाजपला शिंदे नको आहेत. विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, भाजपा सगळीकडे जिंकत चालली आहे. कालसुद्धा बिहारमध्ये स्वतःच्या जीवावर जवळजवळ शंभरच्या आसपास त्यांच्या जागा आल्या. त्यामुळे आता भाजपाचा आत्मविश्वास महाराष्ट्रात वाढत आहे आणि जे मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले भाजपातील अनेक नेते आहेत त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आता अजितदादा आणि शिंदे यांचे मंत्री कमी करून आता नवीनच खेळी भाजपा करू पाहत आहे. कोकणच्या राजकारणात उदय सामंत हे स्वतःचे एक प्रबळ केंद्र आहेत. त्यांची संघटना मजबूत आहे. स्वतः त्यांचा भाऊ आमदारसुद्धा आहे. तसेच त्यांचा अनेक ठिकाणी प्रभावसुद्धा आहे. म्हणूनच त्यांना कोकणात किंगमेकर म्हणतात. म्हणूनच त्यांचं पाऊल हे प्रत्येक राज्यातल्या सत्ता संतुलन बदलू शकतं. उदय सामंत हे मूळतः विकास कामावर लक्ष देणारे नेते आहेत, परंतु ते गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याचं जोरदार चित्र आहे. त्यांच्याकडे अनेक विभागामध्ये अधिकारी बदल, मंजुरी विलंब यामुळे ते काही दिवसापासून नाराज आहेत. भाजपाच्या काही कोकणातील नेत्यांसोबत शिंदे गटाचे तणाव वाढत असल्याने सामंत यांच्या गटावर दबाव वाढला आहे आणि या नाराजीचं रूपांतर आता मोठ्या राजकीय बदलात होऊ शकतं. राजकीय सूत्रांच्या म्हणण्यानुसार गेल्या दोन तीन महिन्यात अनेक आमदार उदय सामंत यांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामध्ये पस्तीस जवळजवळ आमदार हे उदय सामंत यांच्यासोबत येऊ शकतात आणि नवीन उपमुख्यमंत्री राज्याला मिळू शकतो. त्यामुळे शिंदेंचं अस्तित्व सध्या तरी हे भाजपाच्याच हातात दिसत आहे. शिंदे गटात अनेक अंतर्गत गटबाजी आहेत, त्यामुळे काही आमदारांना भाजपकडून अपेक्षित सहकार्य मिळतंय. त्यामुळे आता त्यांना शिंदे गट नको तर भाजपासोबत जायची सुद्धा चाहूल लागलेली आहे.
राज्यात भाजप पूर्ण सत्ता आणण्याच्या तयारीत असून शिंदे गटावर दबाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि उदय सामंत हेच त्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात हे भाजपाला माहीत आहे. राजकीय सूत्रांचा दावा आहे की किमान तीस ते पस्तीस आमदार उदय सामंत यांच्याकडे वळण्यास तयार झाले आहेत. भाजपाशी हातमिळवणी करून उपमुख्यमंत्री पदाचे सूत्र उदय सामंत स्वतः हातात घेण्याची तयारी करत आहेत. म्हणजे जे शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलं, आता शिंदे यांचंसुद्धा राजकीय समीकरण आणि राजकीय सत्ता कमी करण्यासाठी त्यांचे जवळचे असलेले उदय सामंत हेच कारणीभूत ठरतील. त्यामुळे जे कर्म असतं म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे शिंदेंनी केलं आता ते त्यांनाच भोगावं लागणार. त्यामुळे भाजपाने कोकणातील नेतृत्व मजबूत करण्यासाठी उपमुख्यमंत्री पद हे उदय सामंत यांना देण्याचा प्रस्ताव मागच्या दरवाजातून दिला आहे. त्यामुळे शिंदे आता पुढे काय करतील आणि शिंदेंकडे त्यांचे फक्त पुत्र आणि ते स्वतःच त्यांच्या पक्षात राहतील का, असं सुद्धा जोरदार अशी चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे हे जे आमदार फुटण्याची शक्यता आहे आणि भाजपाचा जो प्लॅन आहे त्यानुसार सामंत यांचा राजकीय फायदा होऊन शिंदे यांचं राजकारण संपण्याच्या स्थितीत सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय भूकंप पुढील काही दिवसात होऊ शकतो. त्यामुळे उदय सामंत यांच्याकडे जे तीस ते पस्तीस आमदार येतील त्या आमदारांचा एक तिसरा गट बनून पूर्ण निवडणुकीतील जे काही महत्त्वाचे भाजपाच्या फायदेशीर निर्णय घेतले जातील आणि शिंदेंकडून पुढील काही दिवसात पक्ष आणि चिन्हसुद्धा घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात राजकीय भूकंप नेमका काय होणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात शिंदेंना उदय सामंत हे धक्का देतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.